Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. जलजीवन मिशनच्या 'त्या' ठेकेदारावर कारवाई होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्ह्यामध्ये सुमारे 822 एवढी कामं जलजीवन मिशनच्या माध्यमातून करण्यात आली आहेत. यामध्ये खूप सावळा गोंधळ असून अनेक ठिकाणी सोर्सला पाणी नाही, त्यामुळे नळ कनेक्शन झालं आहे मात्र नळाला पाणी नाही अशी अवस्था अनेक गावात आहे. आता अशा गावांमध्ये उन्हाळ्यात जिल्हाधिकाऱ्यांना टँकर सुरू करावा लागणार आहे. गेल्या वर्षीच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत जलजीवन मिशनच्या कामावरून चांगलाच गोंधळ उडाला. यावर याची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले होते. Solapur जिल्ह्यात सुमारे 180 कामांची चौकशी सुरू आहे. जे ठेकेदार काम करण्यास पात्र नाहीत अशा सुमारे 35 ठेकेदारांना हे काम दिलं आहे आणि जे पात्र आहेत त्यांना डावलण्यात आलंय. याचा चौकशी अहवाल सार्वजनिक बांधकाम विभागानं जिल्हाधिकाऱ्यांना दिलाय. त्या ठेकेदारांवर कारवाई करण्याबाबतचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाला पाठवला. मात्र त्या सर्व ठेकेदारांना आपल्या स्तरावर प्रमाणित करा असं अजब पत्र शासनाच्या पाणीपुरवठा विभागाचे अवर सचिव यांनी पाठवलंय. मात्र या संदर्भात शासनानंच कारवाई करावी असं उलट पत्र जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शासनाला पाठवलंय. अनेक आमदारांनी आपापल्या कार्यकर्त्याला याचं टेंडर मिळावं म्हणून वशिला लावला होता. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबवलेल्या या जलजीवन मिशन कामाचा जिल्ह्यात खेळखंडोबा झाला आहे. सोलापुरातून विमानसेवा सुरू करणाऱ्या फ्लाय 91 या कंपनीचा 42 ऐवजी 72 आसनी विमान प्रवासी क्षमतेचा प्रस्ताव DGCA कडून या आठवड्यात मंजूर होणार. विमानसेवा सुरू होण्यासाठी मार्च उजाडणार. पंढरपुरातील स्कायवॉक बांधण्याचे आणि दर्शन मंडप करणे अशी सुमारे 124 कोटींची कामं वर्षभरात पूर्ण करण्याचं आमचं टार्गेट, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. सिद्धेश्वर कारखान्याची सध्या असलेली चिमणी आडवी येत असल्यामुळे 72 आसनी क्षमता असलेल्या कंपनीला 60 ते 65 एवढेच प्रवासी घेऊन ये जा करता येणार. Maharashtra राज्यातील रोजगार हमी योजनेच्या कामावर खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेत उठवला आवाज. सार्वजनिक कामं बंद केल्याचा निर्णय मागे घेण्याची केली मागणी. खासदार संजय राऊत म्हणाले, बटेंगे तो कटेंगे हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संदेश महाविकास आघाडीला देखील.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल 9423066909 आणि 8888966909.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्याकांड, खासदार सुप्रिया सुळेंनी मांडलं संसदेत. पंतप्रधान मोदी 12 आणि 13 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या फ्रान्स अमेरिका दौऱ्यासाठी रवाना, म्हणाले ट्रम्प यांना भेटण्यासाठी उत्सुक. देशांतर्गत होणाऱ्या स्टील आणि ॲल्युमिनियमच्या आयातीवर डोनाल्ड ट्रम्प 25% कर लादणार, नवीन आदेश सर्व देशांना लागू होईल. राज ठाकरेंच्या भेटीबाबत फडणवीसांनी दिलं स्पष्टीकरण, आमच्या बैठकीचा कोणताही राजकीय संबंध नाही, केवळ मैत्रीसाठी भेट घेतली. छुपके छुपके प्यार कितने दिन चलेगा, एकदा काय ते शुभमंगल करून टाका. राज ठाकरे फडणवीस भेटीवर विजय वडेट्टीवारांची प्रतिक्रिया.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX, निवडीला वाव योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
बीड परभणी प्रकरणात आमदार सुरेश धस यांची दुटप्पी भूमिका, अंजली दमानिया यांनी केला आरोप. तिरुपतीच्या भेसळयुक्त लाडू वाद प्रकरणात सीबीआयनं 4 आरोपींना केली अटक. तूप पुरवठ्याची निविदा मिळण्यासाठी डेअरी मालकानं बनावट कागदपत्र तयार केल्याचं तपासात उघड. उद्धव ठाकरेंचे विश्वासू नेते मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीला मिलिंद नार्वेकर, सुभाष देसाई, अंबादास दानवे यांनी घेतली भेट. पक्षांतराच्या चर्चांना उधाण. मुंबईत युट्यूबर्स अलाहाबादिया, अपूर्वा माखीजा, समय रैनाविरुद्ध गुन्हा दाखल. समय रैनाच्या शोमध्ये अलाहाबादियाला आईवडिलांबद्दल अश्लील बोलल्याप्रकरणी तिघांवरही गुन्हा दाखल.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं कुंभमेळ्यात स्नान. प्रयागराजमधील हनुमान मंदिरालाही दिली भेट.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
परीक्षा पे चर्चा कार्यक्रमात पंतप्रधान मोदींचा विद्यार्थ्यांना सल्ला. म्हणाले, प्रत्येकाकडे 24 तास असतात, अभ्यास न करण्याची सबब सांगू नका, वेळेचं व्यवस्थापन शिका. देशात 14 कोटी लोक अन्न सुरक्षा कायद्यापासून वंचित, सरकारनं लवकरात लवकर जनगणना करावी, सोनिया गांधी यांची राज्यसभेत मागणी. परळीतील महादेव मुंडे हत्या प्रकरणात तपास SIT किंवा CIDकडे द्या, अन्यथा आमरण उपोषण करणार, पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंचा प्रशासनाला इशारा. राज्यात 115.37 लाख मेट्रिक टन साखर उत्पादनात झाली घट, 14 कारखान्यांचं गाळप बंद. यावर्षीचा ऊस गाळप हंगाम अंतिम टप्प्यात.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.